स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी शरद पवारांना मोठा झटका दिला आहे. नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष Chandrakant Patil आणि त्यांचा मुलगा विनीत पाटील यांनी आज शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिंदेंची ताकद वाढली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के आणि विजय चौगुले यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. नवी मुंबई महापालिका स्वबळावर लढण्यासाठी शिंदेंनी हे पाऊल उचललं असून हे एक प्रकारे भाजपलाही इशारा असल्याची चर्चा होत आहे. Chandrakant Patil हे प्रकल्पग्रस्त आणि माथाडी कामगारांमध्ये प्रभावी आहेत, त्यामुळे त्यांचा प्रवेश शिवसेनेसाठी फायदेशीर ठरणार आहे. दरम्यान संदीप नाईक यांची भूमिका काय असेल हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. ते पुन्हा भाजपकडे वळणार का यावर सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटाची ही चाल भाजपसाठी खरंच इशारा आहे का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.